सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने एकावर गोळीबार करून तीन महिन्यांपासून फरार असलेला सचिन मानकर यांच्या गुंडाविरोधी पथकानं मुसक्या आवळल्यात. सचिन मानकर आणि त्याच्या साथीदारांनी ज्ञानेश्वर मानकर याला जबरदस्तीनं गाडीत बसवलं. दिनांक चोवीस एप्रिल रोजी nashik रोड चाडेगाव शिवारातील एका हॉटेलमध्ये नेऊन ज्ञानेश्वर मानकर यांच्याकडे सचिन मानकर याने गावाच्या यात्रेतील वर्गणीचे वीस हजार रुपये मागितले. ज्ञानेश्वरने पैसे देण्यास नकार देताच त्याला सचिनसह त्याच्या साथीदारांनी मारहाण केली. घाबरून ज्ञानेश्वर पळून जाऊ लागला. त्यावेळी सचिनने ठार मारतो म्हणत ज्ञानेश्वरच्या दिशेने गावठी कट्ट्यातून दोन गोळ्या झाडल्या. त्यामध्ये ज्ञानेश्वर जखमी झाला होता. त्याने दिलेल्या फिर्यादीनुसार पंचवीस एप्रिलला सचिनसह त्याच्या साथीदारांविरोधात nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच्या साथीदारांच्या काही दिवसातच पोलिसांनी मुसक्या आवळल्या. सचिन मात्र पोलिसांच्या हाती लागत नव्हता. तीन महिन्यांपासून तो पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर त्याला सव्वीस जुलै रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान पाथर्डीगाव परिसरातून अटक करण्यात गुंडाविरोधी पथकाला यश आलंय. पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर पाथर्डीगाव परिसरातील हॉटेल वालदेवी येथे सापळा लावण्यात आला. त्यामध्ये सचिन अडकला आणि त्याला जेरबंद करण्यात आले. ही कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, प्रवीण चव्हाण, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, डी के पवार, राजेश सावकार, सुनील आडके, नितीन गौतम, निवृत्ती माळी यांनी पार पाडली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.